गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे नागपंचमी. तर माझ्याकडून यूट्यूब फॅमिलीला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर काल होता भावाचा उपवास, आज आहे नागपंचमी. म्हणजे आज वारुळाला निवदी दाखवतात. काल त्याची वारुळाची पूजा हे करतात बघा. ते नागोबा नरसोबा आणून ते काल करतात. मी काय नाही गेले, पण आज जाणार आहे बघा. तर को कोणाकोणाच्या गावाकडं काल जातात, कोणाकोणाच्या गावाकडं आज जातात वारुळाला. खरं तर आजच जातात आणि काल ती लाह्या हे घेऊन जातात कालच्या दिवशी. तर आता मी सकाळच्या पारी लागले स्वयंपाकाला, म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि माझा स्वयंपाक झाला असता आतापर्यंत, मी अर्धी तयारी करून झाली असती. ह्यांच्या व्हिडिओने केला ना सारा घोटाळा. मी डाळ टाकली शिजन, मला तिथं बसवलं. काय माहीत नाही काय बोलणार आहेत काय नाही, मग बसवलं. मध्येच काय ना काय बोलत तिथनं टपकून उठून आले. तिथं म्हणलं मसाल्याचं सांगत होतं किती कष्ट आहे ह्याच्या मागं किती नाही, भाऊजी इकडं जातात तिकडं जातात कुठं जातात. ऐकून ऐकून मला लय कंटाळा आला होता. आणि ते यांनी सांगत होतं बघा, त्यांनी सांगत होतं काय काय लागतं सामानाला, ह्याला एकट्यालाच करावं लागतं. आणि विषय असा झाला की त्या दिवशी खारीक वाळायला टाकली होती, खारका बघा विकतच्या. आणि मग मी त्यातच म्हणलं मसाल्यात खारीक पण टाकतात ना, चाष्टाने म्हणलं म्हणलं बघा काय म्हणतात तरी. आणि तिथनं उठून यायचं होतं मला. इथं डाळ माझी सगळी खाली लागणार होती, मला माहीत होतं, म्हणून मी तिथनं पडदिसनं उठून आले. मग इथं बघा आता डाळ पण माझी शिजून तयार आहे हरभऱ्याची. तर राधू व मला रात्रीच म्हणली होती मम्मी पुरणपोळी कर. मी प्रत्येक सणाला आवर्जून करत नाही, म्हणजे नागपंचमीला मी करतच नाही. म्हणलं आता तरी करावं, तसे पण आता चांगलेच झाले दोन दिवस झालं कालच्यापासून. मग म्हणलं आहे पोरांचा नाद तर करावं आणि उपवास पण सोडायचा, नैवेद्य दाखवायचा वारुळाला आणि मग उपवास सोडायचा. राधू लागले इकडं देवपूजा करायला, तिची आंघोळी झाली, ते हाताने सगळं करते. तिला म्हणलं देवपूजा कर, काल करायची होती, काल पण नाही गेली. तिला म्हणलं करतो आता तरी, आज आहे सुट्टी मुलांना. तरी तर मी आता आमटीसाठी घेतलाय कांदा भाजून, थंड झालाय, चटका बसला लय गरम कुकर आहे, आताच गॅस बंद केलाय. आणि इथं कोथिंबीर घेतली, लसूण पण घेतलं, अद्रक आणि कढीपत्ता आणि मसाला हळदी डब्यामध्ये आहे.
मम्मी अजून देव
अहो
आपलं विठ्ठल
हा
विठ्ठल रखुमाई कुठे?
आहे तिकडं कपाटावर, तिथं बसत नाही ना त्या देव देवघरात देवारात म्हणणार होते. तर इथं आमटीसाठी ह्यातली डाळ काढायची आणि ते बारीक करून घ्यायची थोडीशी.
मग वरती ठेवायचं.
सामान तर घेतलंय आणि भजी करायच्यात आणि कणिक पण मळायची. मला लय टायमिंग लागेल आणि स्वयंपाक करायचा आहे. तर पूजाला आहे अडचण, तिकडं पण नसेल बहुतेक केला. काय
माझे पतंग तोडले.
आत्याला तिला आपल्याचा कंटाळा येतो, म्हणलं करावं मुलांना पण होईल आणि तिकडं पण देता येईल.
माझे पतंग तोडली होता.
अर्धा किलो डाळ टाकली शिजायला. तो सारखा पतंगी तोडतो या.
नाही ना, उडत होतो बाबा मी बाहेर हाय ना, मग हाय ना, मग रेवर माझ्या हातातून आहे ना पलंग आले.
हा त्याला वारं लागतं, सकाळपासून वारं पण लय सुटलंय. पप्पाकडनं उडवून घे. हा पतंग वे तुटली ग माझ्या डबूची पतंग तुटली आणि माझ्या डब्याची पण तुटली तुटली पतंग.
तू खाली पडून तुटले.
पप्पाला सांग दुसऱ्याला. अयो काढू निघली वे त्याची. पप्पाला सांगा दादाला एक आणि मला एक पतंग आण म्हणा पप्पांना.
मी आणतो मला
आणा म्हणा, जा आणा म्हणा पतंग.
आणि मला मी आणतो. मला माहिती, मला माहिती दुकान, मला माहिती दुकान.
पप्पा जायचे आता तिकडं बाहेर कुठतरी. हा घे पप्पाकडनं पैसे.
हा बोल.
आहेत फोनवर बोलतात तिकडं मसाल्याची ऑर्डर.
आलं नाही ना? कधी पाठ कधी ऑर्डर केली ताई तुम्ही?
असू द्या.
शुक्रवार केली का? तुमचं शनिवार पाठवलंय. गाव कुठलं?
पतंग तुटली मुलांची. रात्री पण कृष्णाची तुटली, रात्रीपासून उडवत होते.
मुंबई. आज येईल संध्याकाळ संध्याकाळ. हा, शनिवार पाठवलंय.
परत ओमने दुकानाला जाऊन दुसरे आणले त्याला. अजून आता ह्याची तुटली, रात्रीपासून ह्याची तुटले नव्हते. आणि इकडं माझा भात पण करून झालाय, भात मागाशी शिजवला होता. आणि उपवास मी लय दिवसात ना असं दोन दिवस धरला म्हणजे नाही का कंटिन्यू मला लय होत आहे, भूक लागली, हातपायला गळटल्याने होत आहे, म्हणून मला आजकाल उपवास धरू वाटत नाही. आणि काल श्रावण सोमवार पण होता, सोमवार तर सोडला पण नाही, म्हणजे सोडता आलाच नाही. काल भावाचा उपवास पण होता ना त्याच्यामुळं. मग आता सोमवार पण आजच सोडायचा आणि उपवास पण आजच आरवाला निवाद दाखवल्यानंतर भांडे पण घासायच्या. काय झालं राधू इकडं देवपूजा करते, हे नसटलं ना ग बाळा?
हा ते नसलं आता बसवते की.
इकडं बघ. आंघोळ केली, केस पुसलं. अ पप्पा ह्यांना पतंग आणा पप्पा. मलाच म्हणते पप्पा. दुर्गा तू बोलत जा ना ग कॅमेरा समोर, अशी बोलत नाही कॅमेरा चालू असला, अशी लय भारी बोलते, सगळं बोलते. कारण की दोन कमेंट आल्या होत्या, प्रियंका ताई दुर्गाला बोलायला शिकवते, बोलत नाही. मी तिला बोलायला शिकवते पण असं कॅमेरा बंद असलं ते असे बोलत नाही. तुम्ही म्हणता तिला बोलायला शिकवतो, बोल बोलायला शिकवताना कधी दिसत नाही, पण ते कॅमेरा चालू असल्या बोलतच नाही. मी तरी काय करू. ओ ह्याला पतंगीला आणाय पैसे द्या, पतंगीला पैसे द्या, पतंग आणाय. हे मध्ये मध्ये येते माझं बोलायचं शब्द चुकतात.
काय पैसे काय केलं तुला? शंभर रुपये दिलेले
उडवलं रात्री दोघांनी पतंग तुटले की दोघं पण पळायचे दुकानला.
एवढं संपलेलं आहे. तू ह्यांना पतंगी घेऊन ये, पैसे देतो तुला.
नाही बाबा मला स्वयंपाक उरकायचा, पोटात लय कसतरी होतं. काल एकदाच खिचडी खाल्ली होती, खिचडी पण मला सहन होत नाही. सव्वा अकरा वाजले, कधी व्हायचं स्वयंपाक, भरपूर करायचं.
मम्मी
हा व्हायला काय होतं पण हे माहिती नव्हतं मला, सगळं पडदिस नव्हतं.
हळद कुठे?
पण ते नाही का पुरणपोळी लाटायची, भाजायची, त्यात पुरण भरायचं, हळद अगं ते काढायची, त्यात म्हणलं पंचपाळ घासून मग हळदी कुंकू काढा.
हळद कुठे? हळद हळद.
हाय तेच लाव थोडे थोडे त्यातले, असू दे आजच्या दिवस, कारण मला पंचपाळ घासायचं आहे.
तर असू द्या, घेते मी स्वयंपाक करून आणि मग तिकडं पण देता येईल डब्बा, म्हणून मी डाळ टाकली जास्त शिजायला. मसाल्यामध्ये खारीक टाकत नाही तरी पण मी त्यातनं मध्येच आपलं काहीतरी बोलला म्हणून बोलले.
बस गे बसले.
नाही तर तुम्ही खरंच मनावर घेता आणि त्यांचा व्हिडिओ बघितला खारीक बिरीक काही टाकत नाही असं चाष्टा चाष्टाने म्हणले मी पण.
दीदी इथे बसले.
ह्यांनी लागलं काय पण म्हणाय, मला निष्ठायचं होतं तिथनं, मला स्वयंपाकात माझं सगळं मन गुंतलं होतं. वा काय करतोय?
मग बसले.
आ देवपूजा दोघं दोघं करताय, देव पण घासाच्यात, पण आता त्याला टायमिंग भेटायला लय खराब झाला हळदी कुंकू.
मग दीदी बसले.
होय हो, तुम्ही कुठे जाणार आहे आता?
दीदी कुठे?
या नंबरवरती सातशे रुपये पाठवा, मला स्क्रीनशॉट टाका, मसाला पाठवतो.
होय हो, रात्री ह्यांनी हे शर्ट आणला आणि पॅन्ट, नाईट पॅन्ट. चला आता बेसन पीठ पण खालवायचंय, भजे करायच्यात आणि कणिक मळायची चपात्याची, ती कणिक मळून मुरून द्यावा लागन.
तू कशी गेली?
पोळी चांगली आहे, जरा थोडंसं दळण वेगळं चालू आहे आम्हाला ह्या महिन्यात. आठवड्यात पीठच कोण चांगलं द्यायना दोन का म्हणून काय माहित, पीठ काय चांगलं येतच नाही दोन. बघा इकडलं पण आवडलं. राधूने फरशी पुसली, तिला म्हणलं होतं नको पुसू, ते ऐकतच नाही. मला तिला काम करून देऊ वाटत नाही, पण ती पोरगी घरी असलं की कामच करत बसते, ऐकत नाही. तिला नाद आहे कामाचा, पण वाटतं नको सांगा नाही का. घे ना, पप्पांनी तुला काल शंभर रुपये दिले तर परवा, त्यातलं पन्नास रुपये कुठे आहेत?
दे.
उडवलं का? थांबा थांबा, ह्याच्याकडे पैसे आहे का बघा दप्तर.
नाही.
थांबा थांबा, ह्याला पैसे आहेत का विचारा आधी, असते ना ह्याच्याकडे वीस एक रुपये तर शिल्लक.
नाही.
दीडशे रुपये पतंग त्यांना ते आणतो.
आणतो. दे आणतो.
नाही दीदीला लावणार, तो एकटा नाही आणतो काय पण कळत नाही, मोठे बारके आणतो कसले पण, पैसे खर्चून येतो सारं.
सुट आणतो.
नको दीदीन तुझा थांब. नाही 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 तर पप्पा संग जा आणि तिथनं एकटा तू महागार आहे पतंग, ह्याला पतंग घेऊन द्या तुम्ही धरा. मी दिसन ते आणतो, मोठी बारकी बघत नाही काय.
जा की मग एक आणू दे.
नको मला स्वयंपाक करायचा, उरकत धुणं भांडे अजून तसंच आहे.
दे पन्नास रुपये त्यातले.
नैवेद्य दाखवायला कधी जायचं नैवेद्य? आज खरं तर गडे माणसांनी जावं लागतं, पण आमच्यातलं कोण जातच नाही. जाताल का हो तुम्ही? कुठे गेलं रे पप्पा? धराय पैसे. हा एवढं नाहीत लागत. किती लय ती पतंग मला पण माहित नाही.
पन्नास रुपये दे.
पन्नास रुपये तुम्ही त्याला घेऊन जा, घेऊन द्या जाता जाता.
आणू दे, मी नसतो जाते.
तुम्ही चाललायत ना बाहेर तिकडनंच.
मला मला माहिती दुकान.
हा बर, तिला म्हणजे किती पण देतात, नाही म्हणजे रुपया पण देत नाही. पोरांना किती द्यावा, त्याला माप असतंय की, त्याला कळलं पाहिजे ना. आ पैसे किती आणायचं किती नाही. आण जा, दोरा आहे घरात.
तसलं
तर चला आता मी घेते आवरून सगळं आणि व्हिडिओ पण लय मोठा होतोय. होय हो. तुमचं काय?
ऑर्डर चालू आहे इथं. ॲड्रेस पाठवलाय Ratna अं, Ranjgari, State Bank of personal road, Dhamgaon.
Typing करतात ते ताई अजून.
अं,
त्या ताईंनी रात्री हैदराबादच्या ताईंनी व्हिडिओ लय भारी बनवला होता, भाजी बनवलेली, मसाला पोचला म्हणून तरी लय भारी आलते त्याला.
मसाला किती अं, अमरावती, अमरावतीवरून.
अमरावती ह्याच्या आधी पण आलं होतं ना एक तिथनं, अजून तिथनं अमरावती.